ए थांब थांब, असता नाही, आधीपासून बघा.
गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी.
हमारा नेता जिंदाबाद.
राजकारणामध्ये नेता महत्वाचा नसतो, नेत्याच्या मागं कोण आहे हे महत्वाचं असतं.
एक मिनिट थांबा मला.
मागचे बदलले की राजकारण बदलते.
नमस्कार नमस्कार सर.
नमस्कार दादा, तुम्हाला माहिती आहे का यंदाच्या पंचवर्षीला मी उभा राहिलोय. आपलं निशाणी माहिती का दादा?
हो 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 हो. नाही माहिती.
दादा संडासचं भांड आहे निशाणी आपलं.
ओके, आलं लक्षात, माहिती आहे.
हा, तुमची काय समस्या असेल तर ते मला सांगा. मी
आमची समस्या फक्त एवढीच आहे, आम्ही शेतकरी आहे, सर्वसाधारण माणूस आहे. आमच्या मालाला जर भाव दिला तर त्याच्यानंतर आमचा काहीच विषय राहत नाही. ही आमची 200 क्विंटल मक्का पडली आहे, तिकडे 400 क्विंटल सोयाबीन पडलेलं आहे.
और अभी तो रुको.
या मालाला भाव द्या फक्त, त्याच्यानंतर आमची तुमच्याशी काही नाराजगी नाही. आम्हाला तुम्हालाच आणायचं आहे निवडून. तुम्ही
दादा फक्त यंदाच्या वर्षी मला निवडून द्या, तुम्हाला मालाला भाव बी देतो, सगळं काही देतो.
अबे साले, तभी।
अजून काय?
नाही, तुम्हाला तर निवडून आणतो आम्ही, पण आमच्या मालाला हमी भाव मिळाला पाहिजे फक्त. कारण की आम्ही शेतकरी कशावर, आम्ही याच्यावरच खातो आणि याच्यावरच सगळे अवलंबून आहे आमचं शेतकऱ्याचं जीवन. एवढी गोष्ट आहे फक्त, बाकी काय नाही.
बरोबर, ओके, तुमचं काम होऊन जाईल, फक्त आमच्याकडे लक्ष असू दे जा.
ठीक आहे ठीक आहे, तुमच्याकडे तर आमचं लक्ष आहेच, पण तुम्ही निवडून आल्यावर पण आमच्याकडे लक्ष ठेवा.
मंडळी नो, चला आता सकाळचं नियोजन लावणार आपल्याला, लोकांच्या घरी जाऊन येणं आहे. चला.
चला.
दादा दादा
दादा.
आमच्याकडे ध्यान असू दे जा बरं.
हो, असं आहे का?
यंदाच्या पंचवर्षीला उभे आहे आम्ही. तुम्हाला माहिती नाही का उद्या निवडणूक आहे आपल्या गावात?
असं आहे का?
हा,
झालं बस ना.
मग काय समस्या आहे तुमची मला सांगता?
काय समस्या आहे आमची? काय रोड नाही, काय नाही.
ते रोड मला निवडून आणा, तुमचं रोड गीड सगळं पद्धतशीर कार्यक्रम करून टाकेन मी.
काय आमचे काय पुढे
तुमचं सगळं ओके होऊन जाईल. तुमचं काय ते घरकुल गिरकुल सगळं आणून दिलं जाईल. यंदाच्या पंचवर्षीला मला निवडून आणावे अशी माझी नम्र विनंती आहे.
तर मागच्या 5 वर्षाला जाईल म्हणत तुम्ही.
नाही हो दादा, यंदाच्या पंचवर्षीत तसं नाही करणार.
तुझा रे बाबा तुझा. और
वा, काय चालले दादा, तुमच्याकडे लक्ष राहील, तुमच्याकडे सगळं ओके.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
गेलो नाही बुवा, मतदान चालू आहे इकडे.
नमस्कार दादा.
नमस्कार भाऊ, नमस्कार. काय म्हणता बोला?
अबे साले तभी.
काय समस्या आहे तुमची?
आमची समस्या काय आहे आम्हाला माहिती पडलं तुम्ही उभे बोलले या पंचवार्षिकला, खरं आहे का?
खरं आहे दादा.
अहो काय तुम्ही गावाचा विकास नाही काय नाही, हा काय तुमचं काय मागच्या पंचवार्षिकला तुम्ही कुठलेच कामं केले नाही. कमीत कमी आमच्या बेवड्या लोकांकडे तर लक्ष ठेवा तुम्ही.
बबलू भाई कोण आहे?
हा? अहो तुम्हाला माहिती नाही का?
अबे साले.
नाही बा.
अहो हे आपल्या गावाचे भावी सरपंच आहे.
आपले काही
अहो भावी सरपंच आहे ना हे, तुम्हाला एवढंही माहिती नाही का? कारण आपण नुसते दारूमध्येच राहतो राव नुसते.
उभे राहिले का आता?
अहो आपले भावी सरपंच आपले एकदम माणसं आहे हे. अरे हातात हात घ्या ना भाऊ तुम्ही पहिले. भाऊ येणार तर तुम्हीच येणार, पण आमची सोय पाणी लागेल आम्हाला.
हो.
आम्हाला काहीतरी आमची सोय करून द्या बरं तुम्ही दारू पाण्याची. भाऊ कोणी पाहिन बरं, गपचूप द्या कोणती हो. अहो मॅजिक दिली या लोकांनी आपल्याला. भाऊ हे बा या सांगतात तुम्हीच येसान.
हमारा नेता.
हमारा नेता जिंदाबाद, हमारा नेता जिंदाबाद. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र राहुल आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, आता चालू पिढीनुसार आम्ही थोडक्यात म्हणजे मतदानावर व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी इतकं सांगणार आहे, मतदान करणे हा आपला एकमेव अधिकार आहे. तर एकमेव अधिकार असून हा अधिकार आपण कसा गाजवायला पाहिजे हे तुम्हाला सर्व लोकांना माहिती आहे. तर काही लोकांना माहिती नाही आहे. तर काही लोक काय करतात माहिती आहे का, दारूचे पाणी दारूच्या बॉटलवर विकले जातात. तो संदेश आम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेला आहे, तर तुम्ही तो बघितलेलाच असेल. तर बघा मित्रांनो, काही लोक दारूवर विकले जातात आणि काही लोक पैशांवर विकले जातात. तर असं न करता योग्य तो उमेदवार निवडून आपण आपला मतदानाचा अधिकार, आपल्याला गर्व वाटायला पाहिजे की आपण मतदान हे कसं केलेलं आहे आणि कोणाला केलेलं आहे. मित्रांनो योग्य तो मेंबर निवडून द्यायला पाहिजे. म्हणजे योग्य तो मेंबर कुठलाही असो. आपण राजनीतीविषयी का व्हिडिओ बनवला आहे माहिती आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून जेणेकरून कोणाचं मन दुखायला नको असा व्हिडिओ आपण बनवलेला नाही. हा व्हिडिओ डायरेक्ट जनरेटिक म्हणजे डायरेक्ट जनरल व्हिडिओ बनवलेला आहे. ठीक आहे. तर मित्रांनो लक्ष असू द्या की अशा ह्या दारू वगैरे ह्या गोष्टींवर विकले जाऊ नका. आपला मतदानाचा अधिकार योग्य उमेदवाराला निवडून द्या. आणि तसेच ही आमची टीम बघा, आम्ही पूर्ण सपोर्ट करून, या आमच्या सर्व मित्रांनी सपोर्ट करून हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आमच्या मित्रांचे खरंच खूप खूप मी धन्यवाद करतो सर्वांचे मनापासून टाळ्यांच्या गडगडामध्ये. तर एकदा टाळ्यांचा गजर. आणि लक्ष असू द्या, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत राहील आणि नवीनच लवकरच आपण नवीन ब्लॉगमध्ये भेटूया. तर आमचा नवीनच लवकर ब्लॉग येणार आहे आणि हाच आमचा पार्ट 1 होता. पार्ट 2 मध्ये लवकरच भेटूया, पण तो राजनीतीविषयी नाही आहे पार्ट 2. तर हा पार्ट 2 वेगळा आहे, खूपच छान आहे, बघण्यासारखा आहे. तर तो पार्ट बघायला विसरू नका. तर धन्यवाद मित्रांनो, तुमचं पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप मी मनापासून स्वागत करतो आणि तुम्ही आम्हाला असाच सपोर्ट करत राहा अशी मी तुमच्याकडून आशा बाळगतो. धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय खानदेश, जय खानदेश.
करा कष्ट. जय खानदेश.